हम तुम्हारे साथ हैं. सचिन भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्व ठेवीदारांना आज आपण या ठिकाणी जे रस्ता रोको सचिन भैयाच्या नेतृत्वात करत आहोत, ते रस्ता रोको आंदोलन आपण साठ दिवस सचिन भैयांनी उपोषण केलं. प्रशासनाने आपल्याला पंधरा दिवसाचा कालावधी दिला होता की आम्ही पंधरा दिवसामध्ये या ज्ञानराधाचे कुलकर्णी, अर्चना कुटे, चंदूलाल बियाणी, परवाने यांना अटक करू, परंतु आजपर्यंत त्यांनी त्यांना अटक केलेली नाही. त्यामुळे आपण हा लढा तीव्रतेने सुरू केलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत शासन दरबारी जोपर्यंत शासन दरबारी आपली नोंद होऊन गृह मंत्रालयाने पोलीस प्रशासनाला आदेश देऊन जोपर्यंत हे सगळे संचालक मंडळ आणि मुख्य लोक अटक होत नाहीत, तोपर्यंत आपण हा आपला लढा चालू ठेवणार आहोत. आज तुम्हाला या ठिकाणी एक सांगण्याची गोष्ट अशी आहे की आज रस्त्यावर उतरल्याशिवाय या बाबी पूर्ण होऊ शकत नाही. कारण कारण आज त्याला अटक केली, पोलीस त्यांची खातरदारी करतायत. का करताय पोलीस खातरदारी माहिती आहे का तुम्हाला? पोलीस खातरदारी का करताय? त्यांना अटक केलीच पाहिजे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की यांना अटक करा, यांना अटक करा आणि या अटक करून हा यांना अटक करून या ठिकाणी आमचा हा लढा चालूच राहणार आहे. या ठिकाणी अजून एक गोष्ट आहे की सचिन भैयांनी नितीश राणे साहेबांच्या माध्यमातून नितीश भैयाच्या माध्यमातून की गृह मंत्रालयाला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, गृह खातं आणि आर्थिक खातं यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेमध्ये आता एक बैठक होणार आहे. मुंबईला या बैठकीमध्ये मुंबईला या बैठकीमध्ये.